अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा, वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन. औंढा नागनाथ तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. अतिवृष्टी पावसामुळे शेतातील पिके व घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यांचे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत करण्यासंदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांना वंचित बहुजन आघाडीने तहसीलदारमार्फत निवेदन दिले आहे. सदरील निवेदन नायब तहसीलदार प्रवीण ऋषी यांनी स्वीकारले. निवेदनात नमूद, औंढा तालुक्यामध्ये सतत चालू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पिकाचे नुकसान झाले. शेतकऱ्यांचा मोठा फटका बसला. नदीकाठच्या गावामध्ये पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. जनावरे वाहून गेली व घरांची पडझड देखील मोठ्या प्रमाणात झाली. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष श्याम ढेमरे, औंढा तालुकाध्यक्ष सुनील मोरे, तालुका सचिव ॲडव्होकेट आकाश पंडित, आनंद ढेमरे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई
मिळालीच पाहिजे, मिळाली.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, श्रद्धेय
हम तुम्हारे साथ हैं.
नागनाथ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेतीचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकरी बळीराजा हा आर्थिक सुलतानी आणि आसमानी संकटामध्ये सापडलेला आहे. त्यामुळे आम्ही राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना ही विनंती करतोय की शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे, जे संकट आलेलं आहे, त्या संकटातून वाचवण्यासाठी त्यांना आर्थिक मदत करण्यात यावी. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात औंढा तालुक्यामध्ये घरांची पडझड झालेली आहे. त्या घराची पडझडीमध्ये त्वरित पंचनामे करून आर्थिक लाभ देण्यात यावा. त्याचबरोबर जे पशुधन आहे ते पशुधनाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात जीवितहानी झालेली आहे. त्याचंसुद्धा शासनाने लवकरात लवकरात निपटारा करून आर्थिक मदत देण्यात यावी, यासाठी आम्ही तहसीलदार महोदयांना निवेदन दिलेलं आहे.